सिंदेवाही तालुक्यातील विरव्हा ते पेटगाव हा गावांना जोडणारा डांबरीकरण रस्ता आहे. रेतीघाटापासून रेतीच्या ट्रकने वाहतूक करण्यात येत असल्याने डांबरीकरण रस्ता चिखलमय झाला आहे. त्यामुळे रस्त्याने ये जा करणे कठीण झाले असून रेती वाहतूक ट्रकमुळे रस्त्याची वाट म्हणण्याची वेळ जनतेवर आली असून अपघाताची शक्यता बळावली आहे. अपघाताला जबाबदार कोण राहणार असा प्रश्न नागरिकांत विचारला जात आहे. भर पावसाळ्यात रेती भरलेले ट्रक रस्त्यावरून वाहतूक करीत आहेत. जसे काही ते रस्ते माल वाहतूकसाठी तयार केले होते काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. रेती वाहतुकीच्या ट्रकमुळे गाव परिसरातील तीनही रस्त्यांची दुर्दशा झाली असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. रस्त्याने आवागमन करणाऱ्या सर्वसामान्य जनतेला अवघड झाले असून चिखलमय साम्राज्याने अपघाताची शक्यता बळावली आहे. एखाद्याला रात्रीला दवाखान्यात न्यायचे असल्यास कसे नेणार असा प्रश्न निर्माण झालाय. रस्त्याच्या दुर्दशेमुळे अपघाताची शक्यता बळावली असल्यामुळे रस्त्याने आवागमन कसे करावे म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. वाहतुकीचा मार्ग असलेल्या रस्त्याची चिखल आणि खड्डेमय रस्त्याने वाट लागली असल्याने प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांत जोर धरू लागली आहे.